नमस्कार. अपघात का घडतात, अपघात का होतात हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे स्पर्धा लावणे, शर्यत लावणे, बेसावध राहणे या धुंदीत मस्तीत गाडी चालवणे. अपघात घडण्याचं मुख्य कारण म्हणजे बेसावध राहणे, भान हरपून जाणे, शर्यत लावणे, आपल्या धुंदीत मस्तीत गाडी चालवणे व स्पर्धा लावणे, शर्यत लावणे. हे मुलांना कुठली जाणीव नसते, ते कुठलाही भान ठेवत नाही. त्यांना एक जोश असतो, त्यांना एक उत्साह असतो. गाडी हातात आली की ते सर्व काही विसरून जातात. त्यांना गाडी आली की, गाडी हातात आली की त्यांना वाटतं का इमानच आलं की काय की, आणि म्हणून ते आपल्या जोशमध्ये, उत्साहामध्ये गाडी चालवतात आणि त्या गाडीसोबत नाना प्रकार करतात. त्याला खेळणं समजून त्या खेळण्यासारखे त्याच्यासोबत खेळत बसतात. गाडी जोरात पळवणे, गाडी घुमवणे, गाडी वर उचलणे, स्पर्धा लावणे, शर्यत लावणे. माझी गाडी जोरात पळते की तुझी पळते, मी जास्त जोरात गाडी पळवतो की तू पळवतो, कोणात हिंमत आहे जास्त जोरात गाडी पळवण्याची, अशा प्रकारे ते शर्यत लावतात, स्पर्धा लावतात. तसेच आपल्या धुंदीमध्ये, आपल्या मस्तीमध्ये गाडी चालवतात. त्यांना कसंही भान नसतं. ते धुंदीमध्ये असतात, आपल्या मस्तीमध्ये असतात, बेसावध असतात, भान हरपून गाडी चालवतात. त्यांना कुठलंही भान नसतं. आपल्या मस्तीमध्ये, आपल्या धुंदीमध्ये ते गाडी चालवतात आणि ते बी गाडीची स्पीड खूप जास्त असते. 90-100 गाडीची स्पीड असते, कधी कधी तर 120पर्यंत असते. आणि अशामुळे अपघात घडतात आणि त्यांचा जीव जातो. म्हणून मुलांनी सावध राहायला पाहिजे, भान ठेवायला पाहिजे. मस्तीमध्ये, धुंदीमध्ये गाडी चालवू नये. गाडी एक खेळणं नाही, गाडी एक वाहन आहे. ते इंजिन आपल्या हातात नसतं. जर गाडीची स्पीड खूप असेल तर ती आपल्याला लवकर ब्रेक लागत नाही. जर पुढचं ब्रेक लावलं तर गाडी स्लिप होते. म्हणून गाडीला खेळणं समजून गाडी चालवू नये. सावधानता ठेवावी, सतर्क राहावं, भान हरपू नये. धुंदीमध्ये, मस्तीमध्ये गाडी चालवू नये, स्पर्धा लावू नये, शर्यत लावू नये. व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे गाडी चालवावी, कारण त्यामुळे आपला जीव संकटात येतो, आपला जीव जातो. म्हणून या कारणानेच अपघात घडतात आणि आपल्यामुळे दुसऱ्यालाही इजा होते, दुसऱ्याचाही जीव जातो. आणि एका कारणामुळे किती संकट येतात, किती घटना घडतात. कारण अपघात होणं हे काही सुखाचं काम नाही, तर हे फार दुःखदायक घटना आहे, अति दुःखदायक घटना आहे. कारण या एका अपघातामुळं सर्वांचं जीवन विस्कळीत होतं, सर्वांचा सत्यानाश होतो. मायबापाचं जीवन उद्ध्वस्त होतं, लेकराचं तर होतच होतं, दुसऱ्यांचंही जीवन उद्ध्वस्त होतं. असे नाना प्रकार घडतात. म्हणून गाडी हे खेळणं न समजता एक वाहन आहे, व्यवस्थितपणे चालवावं, पदशीरपणे चालवावं. आपल्या धुंदीत, आपल्याच मस्तीत, आपल्याच रंगात गाडी चालवू नये. गाडीला खेळणं समजून त्या गाडीसोबत नाना प्रकार करू नये, कोणत्याही उचापत्या करू नये. गाडी व्यवस्थित चालवावी, पदशीर चालवावी, भान ठेवावं, सावधानता ठेवावी. पुढे कोणता वाहन येईल हे काही सांगता येत नाही, म्हणून नजर तेज ठेवावी, व्यवस्थितपणे गाडी चालवावी. नजर तेज ठेवून, सावधानता ठेवून, पदशीरपणा ठेवून गाडी चालवावी, तरच अपघात होणार नाहीत आणि कोणाचाही जीव जाणार नाही. म्हणून आपल्या धुंदीमध्ये, आपल्या मस्तीमध्ये, आपल्या रंगामध्ये, आपल्या तालामध्ये गाडी चालवू नये. तर गाडी चालवताना सावधानता ठेवावी, गाडीचं स्पीड कमी ठेवावी. गाडीची स्पीड कमी असेल तर अपघात होत नाही, कारण ब्रेक लवकर लागतं. परंतु गाडीची स्पीड जर जास्त असेल तर ब्रेक लवकर लागत नाही आणि पुढचं ब्रेक दाबलं तर गाडी स्लिप होती, त्यामुळे मग अपघात होतो. म्हणून गाडीचा वेगही कमी ठेवला पाहिजे, गाडी व्यवस्थित चालवली पाहिजे. गाडी चालवत असताना कोणतेही उचापत्या करू नये, कोणतेही नाना प्रकार करू नये, व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे गाडी चालवली पाहिजे. आपल्या धुंदीत, आपल्या तालात, आपल्या रंगात, आपल्या मस्तीत गाडी चालवू नये आणि बेसावध होऊन गाडी चालवू नये. कोणतंही मद्यपान करू नये, कोणतंही व्यसन करू नये. पद्धतशीरपणे नजर पुढे ठेवून, सावधगिरी बाळगून व्यवस्थितपणे गाडी चालवली पाहिजे. ब्रेक कमी ठेवून, आपलं हे सॉरी हे वेग कमी ठेवून गाडी चालवली पाहिजे. पद्धतशीरपणे गाडी चालवली तरच आपला जीव वाचेल, आपलं जीवन वाचेल. म्हणून गाडी चालवत असताना सावधगिरी बाळगल्या पाहिजे, व्यवस्थित राहिलं पाहिजे, पद्धतशीर वागलं पाहिजे. आणि अति लहान मुलांना गाडी देऊ नये, त्यांना गाडी चालवायला देऊ नये. म्हणून गाडी चालवताना काळजी घेतली पाहिजे, व्यवस्थितपणे गाडी चालवली पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.